हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे मोहरीच्या पानांची भाजी. खूप छान होते ही भाजी, टेस्टी असते, खूप टेस्टी लागते. आणि या स भाजीला सरसो सरसोची भाजी पण म्हणतात, म्हणजे नॉर्थ साईडला वगैरे सरसो का साग म्हणून बनवतात ही भाजी. तर जो साग असतो तो पातळ असतो, तर मी ते सुकी भाजी बनवून दाखवणार आहे मोहरीच्या पानांची. तर आता जाऊया आपण किचनमध्ये, रेसिपी बनवायला सुरुवात.
आता हिवाळा सुरू झालेला आहे, तर मोहरीची भाजी सहज मिळते मार्केटमध्ये. तर आता मी ही मोहरीची भाजी बनवणार आहे. स्वच्छ धुवून मी पाणी नितळायच्यासाठी ठेवली आहे. आणि इथे आपण जराशी डाळ पण भिजत घालूया. याच्यामध्ये चण्याची डाळ घातल्यावर ही छान लागते भाजी. तर मी इथे जराशी डाळ घेतलेली आहे आणि ती पाण्या भिजत घालून ठेवते. आणि भाजी आपण अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेली आहे, एकदम बारीक चिरून घ्यायची आहे, म्हणजे छान शिजते आणि तयार होते. डाळ पण आपली भिजलेली आहे. आता आता आपण भाजी बनवायला घेऊया. तर कढईमध्ये दोन मोठे चमचे मी तेल घातलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून घालते. कांदा आपल्याला जरासा परतवून घ्यायचा आहे, जास्त फ्राय करायचा नाही आहे. ते कांदा परतवून घेतला. आता दोन तीन ते चार मिरच्या कट करून घालते आणि त्या पण आपल्याला जराशा परतवून घ्यायच्या आहेत. आणि नंतर मग आपण जी भाजी चिरून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे भाजी. आता मी इथे भाजी घालून घेते. ही भाजी आपण अशीच घालू शकतो चिरल्यावर, किंवा जर तुम्हाला जर याच्यामधला रस काढून घ्यायचा असेल, म्हणजे जास्त जर तुरटपणा नको असेल, तर तो चिरल्यानंतर तुम्ही तो जरासं मीठ घालून त्याच्यामध्ये जरासं हातानं चुरलं की लगेच त्याचं पाणी सुटतं आणि ते पाणी काढून नंतर तुम्ही भाजी बनवू शकता. किंवा अशाच प्रकारे बनवली, चिर चिरून डायरेक्ट तुम्ही भाजी बनवली तरी चालेल. आणि भिजवलेली डाळ मी आता इथे वर घातली आहे. आता मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि वाफेवर ही भाजी शिजवून घेऊया, कारण आपण भाजीमधलं पाणी काढलेलं नाही आहे, त्याच्यामुळे भाजीला पाणी सुटणार आहे. तर झाकण ठेवून आपल्याला ही चांगली दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे भाजी. इथे आता झाकण ठेवते मी आणि आपण ही भाजी थोडा वेळ शिजवून घेऊया. तर एक दहा मिनटानंतर आपण चेक करूया. तर भाजी बघा एकदम खाली बसलेली आहे. ती आता मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि अजून थोडा वेळ शिजवून घेऊया. पाणी घालायची गरज नाही पडत या भाजीमध्ये, कारण आपण रस त्याचा काढलेला नाही आहे. जर तुम्ही रस काढला तर थोडंसं वरून पाणी शिंपडावं लागतं, जास्त घालायची गरज नाही. तर आता हे पण मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. अजून एक दहा मिनटं आपण शिजवून घेऊया. इथे झाकण ठेवून अजून दहा मिनटं मी शिजवून घेतलेली आहे भाजी. आणि आता आपण चेक करूया शिजली आहे की नाही ते. तर इथे बघा भाजी आपली व्यवस्थित झालेली आहे. आता आपण मीठ घालायचं आहे, कारण आपण मीठ घातलेलं नाही आहे. तर इथे आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया.
आणि आता मी थोडंसं ओलं खोबरं घालते आणि हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता आपली मोहरीची भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला खोबरं नाही आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आता मी भाजी मिक्स करून घेते आणि अशा प्रकारे आपली छान अशी मोहरीची भाजी तयार झाली आहे.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेल त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.